नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
शिवरत्न तरुण मंडळ चांदीचा गणपती विघ्नहर्ता गणेश मंदिर, डेक्कन मिल मागे, दत्तनगर, गल्ली नंबर आठ यांच्या वतीने गणेश जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम. जय शिवरत्न तरुण मंडळाचे संस्थापक श्री बंडोपंत कोंडले मुसळे यांच्या नेतृत्वाखाली मंडळाचे अध्यक्ष सुनील शिंदे, उपाध्यक्ष प्रमोद वेटाळे, सेक्रेटरी सोमनाथ टकले, सचिन आयरेकर, संदीप पाटील, श्रीकांत मुसळे, बाबासाहेब परगावे, प्रमोद चौथे, विजय बिराजदार, पिंटू मगदुम, जितेंद्र भागवत, बंडा ठाकूर, सोमनाथ निटोडे, सर्व सभासद कार्यकर्ते, त्याचबरोबर नवशा मारुती मंडळाचे सर्व सभासद पदाधिकारी यांच्या परिश्रमाने हा सोहळा पार पडणार असून या विविध सोहळ्यास गणेश भक्तांनी उपस्थित राहून सहकार्य करावे असे आवाहन मंडळाचे संस्थापक बंडोपंत मुसळे यांनी केले आहे.
सालाबादप्रमाणे गेली दहा ते पंधरा वर्षे आम्ही या ठिकाणी गणेश उत्सव, गणेश जयंती सोहळा मोठ्या प्रमाणात साजरा करतो. तसेच यावर्षी देखील आम्ही गणेश उत्सव सोहळा मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आले आहे. आता आज या ठिकाणी फूड फेस्टिवलचा कार्यक्रम चालू आहे. उद्या सकाळी रांगोळी स्पर्धा, आता परत रात्री नऊ वाजता हेरवाडे यांचं व्याख्यान आहे. परत उद्या सकाळी रांगोळी स्पर्धा, दुपारी दिंडी सोहळा. पूर्ण भागामध्ये आमच्या गणेश गणेश मूर्तीची भागामधून पूर्णपणे दिंडी काढली जाते आणि त्याची सांगता इथं रात्री सात आठ वाजता होते. त्यानंतर कंदलगावचं अतिशय उत्कृष्ट असं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक नंबर आलेलं सोंगी भजन हे कंदलगावचं साडेनऊ वाजता उद्या सकाळी सोमवारी रात्री साडेनऊ वाजता कंदलगावचं सोंगी भजन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तसेच मंगळवार सकाळी नऊ वाजता भागातील विठ्ठलपंथी संगी भजनी मंडळ व श्रीकृष्ण भजनी मंडळ यांचा नऊ ते साडे अकरापर्यंत कार्यक्रम असेल. बारा वाजता आमच्या श्रींचा जन्मकाल सोहळा असेल. त्यानंतर साडेबारा वाजता या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये महाप्रसादाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. महाप्रसादाला सगळ्या नागरिकांनी देखील उपस्थित राहून आमच्या मंडळाला सहकार्य करायचं आहे. तसेच रात्री महाराष्ट्रामध्ये गाजलेलं भारूड, मोहिते यांचं भारूड हे महाराष्ट्रामध्ये जे गाजलेलं आहे त्यांचं भारूड रात्री साडेनऊ वाजता या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे. त्या भारुडाचा देखील प्रतिसाद सगळ्यांनी द्यावा व आमच्या मंडळानं जे आत्तापर्यंत उत्कृष्ट कार्यक्रम राबवलेले आहेत त्यांना सर्व भागातील नागरिकांनी, परिसरातील प्रेक्षकांनी किंवा भक्तांनी आम्हाला इथं उपस्थित राहून आमच्या मंडळाला सहकार्य करावे हीच आमची नम्र विनंती आहे.